25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
sangli शहरात तरुणाचा पाठलाग करून धारदार हत्याराने वार करून खून. sangli महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना तसेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी sangli शहरात खुनाची घटना घडलेली असून पूर्व वैमनस्यातून एका तरुणाचा पाठलाग करून धारदार हत्यारांनी वार करीत खून केल्याची घटना घडल्याने sangli शहर हादरले आहे. विष्णू वडेर वय 23 असे मयत तरुणाचे नाव असून रस्त्यावर खुनाची घटना घडल्याने sangli शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. काही वर्षांपूर्वी विष्णू याचा काही तरुणांशी वाद झाला होता. त्या वादातूनच हत्या झाल्याची चर्चा सुरू होती. खुनाची घटना समजताच पोलीस अधिकाऱ्यांसह पथक घटनास्थळी दाखल झाले असून खून करणाऱ्या संशयितांच्या मागावर पोलीस रवाना झाले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.